नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज पोलीस भरती संदर्भात आपण क्षेत्रफळ, पृष्ठफळ आणि घनफळ वेगवेगळ्या आकृत्यांचं या संदर्भात छोटेसे शॉर्ट व्हिडिओ आणि येणाऱ्या परीक्षेच्या आगामी दृष्टीने कुठल्या कुठल्या ट्रिक्स आपण वापरू शकतो या संदर्भात आपण आज गणित सॉल्व करतो आहे. तर पहिलं येतं की इष्टिका चिती, इष्टिका चितीचे घनफळ, पृष्ठफळ आणि एकूण पृष्ठफळ काय असं एक येतं. त्यानंतर एक असतं, दुसरं एक असतं की घन, घन आणि हा घन आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच मुलांचं हे कन्फ्युजन असतं की इष्टिका चिती म्हणजे काय किंवा घनफळ म्हणजे काय, घन म्हणजे काय, याच्यामध्ये बऱ्याच जणांचा डिफरन्स अस बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे. पण याच्यामध्ये सॉल स्मॉल डिफरन्स आपण लक्षात घेऊया की आयत जो आहे, आयताची जेव्हा उंची आपण कन्सिडर करतो त्यावेळी त्याला म्हटलं जातं इष्टिका चिती. म्हणजे इथं तुम्ही बघू शकता की आयताची लांबी आणि रुंदी ही वेगळी असते आणि इथं जर उंची धरली तर ती आकृती बनते इष्टिका चिती. आणि ज्याला आपण चौरस असं म्हणतो की ज्याच्या चारही बाजू काय आहेत, समान आहे, याची उंची जर आपण धरली तर तो बनतो घन. म्हणून इष्टिका चिती आणि घन याची ज्यावेळी आपण सूत्रावरची गणित सोडवतो त्यावेळी याचं क्षेत्रफळ काढा असं काही गणित येत नाही, का तर क्षेत्रफळाला लांबी आणि रुंदी जर असं गणित आलं तर ते आयतामध्ये मोडेल आणि घनाचं क्षेत्रफळ काढा असंही गणित येणार नाही. जर क्षेत्रफळ काढा तर ते चौरसामध्ये गणित येईल. तर आता इष्टिका चितीचं बघा, इष्टिका चितीचे घनफळ काढायचं आहे. इष्टिका चितीचे घनफळ आपण सूत्र तयार करूया, पाठ करण्यापेक्षा सूत्र कधीही लक्षात म्हणजे कशी तयार झालेले आहे सूत्र हे आपण विचार करू शकतो. तर इष्टिका चितीचे घनफळ बरोबर घनफळ म्हणजे काय आणि पृष्ठफळ म्हणजे काय किंवा क्षेत्रफळ म्हणजे काय आणि पृष्ठफळ म्हणजे काय, या तीन गोष्टी आहेत ज्या आपल्याला इथं कन्सेप्ट शिकायच्या आहेत. बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं, क्षेत्रफळ म्हणजे काय, घनफळ म्हणजे काय. क्षेत्रफळ म्हणजे काय, साधं सिंपल असतं की त्या आकृतीने आपल्या पृथ्वीवरती किती जागा व्यापलेली आहे. सपोज आता आपल्याकडे एक पुस्तक आहे किंवा ही वही आहे, ही ही वही मी इथं ठेवली तर या वहीनं याच्यावरती किती जागा व्यापलेली आहे. मग जागा व्यापण्यासाठी फक्त लांबी आणि रुंदी एवढ्याच दोन गोष्टी कन्सिडर केल्या जातात. याच्यामध्ये उंची आकृती वरतीपर्यंत किती आहे याचा काही <clears throat> विषय येत नाही. म्हणजे ज्यावेळी एखाद्या कोणत्याही आकृतीचं क्षेत्रफळ काढा असं येतं त्यावेळी त्याचा फक्त लांबी आणि रुंदी एवढ्याचाच विचार केला जातो. पण घनफळ काढा याचा विचार येतो त्यावेळी क्षेत्रफळा एखाद्या आकृतीचं क्षे घनफळ काढा असं येतं त्यावेळी याची लांबी, रुंदी आणि ती किती उंच आहे किंवा एखादा खड्डा असेल तर त्याची खोली किती आहे हे पण कन्सिडर केलं जातं. म्हणजे क्षेत्रफळ आणि घनफळामध्ये थोडासा डिफरन्स आहे. घनफळ म्हणजे ज्याच्यामध्ये लांबी, रुंदी आणि उंची ह्या तिन्ही गोष्टी येतात. क्षेत्रफळामध्ये मात्र लांबी आणि रुंदी येते.
पृष्ठफळ म्हणजे काय असतं? तर एकूण पृष्ठफळ आहे. उदाहरणार्थ हीच वही आपण घेतली तर हिला हे एक पृष्ठफळ आहे, हे पृष्ठफळ आहे, याची ही जर असेल उंची जास्त असेल तर हा एक पृष्ठफळाचा भाग आला असता, हा एक आला असता, हा एक आला असता आणि हा एक आला असता. म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा असे सहा पृष्ठफळ आले असते. आणि सहाच्या समोरासमोरचे जे भाग आहेत ते समान आकाराचे असतात. म्हणून सूत्र तयार होताना बघा सिंपल आहे की इष्टिकाचितीचे घनफळ बरोबर लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची म्हणजेच एल गुणुले बी गुणुले एच हे घनफळाचं सूत्र येतं. क्षेत्रफळाचं बघायला गेलं तर एल बी एवढंच येतं, पण इष्टिकाचितीचं क्षेत्रफळ काढा असं गणित का येत नाही? तर इष्टिकाचितीचं क्षेत्रफळ असं येणार नाही. इष्टिकाचितीचं क्षेत्रफळ आलं तर तर <coughs> सॉरी त्याला त्याला आपण आयत म्हणू शकतो. त्यामुळे इथं आयताचं क्षेत्रफळ असं गणित येईल. आता पृष्ठफळ म्हणजे काय? सांगितलं तसं सहा पृष्ठफळ येतात. आता इथं आपण प्रूव्ह करूया की सहा कुठले कुठले येतात. ज्यावेळी मी ह्या बाजूचा विचार करते, ह्या पृष्ठफळाचा विचार करते, त्यावेळी याची लांबी येते, रुंदी याची. म्हणजे हे पहिलं पृष्ठफळ आहे ज्याची मला लांबी आणि रुंदी घ्यायची आहे. दोन, आता ही लांबी आणि रुंदी सेम खालचा पृष्ठफळ आहे त्याची पण लांबी आणि रुंदीच आहे, म्हणजे दुसरं पृष्ठफळ याच्या समोरचं जे आहे याची पण मला लांबी आणि रुंदीच घ्यायची आहे. जर या समोरची बाजू जर मी घेतली तर याला लांबी आहे आणि उंची आहे, म्हणजे दुसरं पृष्ठफळ माझं लांबी आणि उंचीचं तयार होईल. आणि त्याच्या समोरचं म्हणजे याच्या बरोबर पाठीमागच्या बाजूचं याची पण काय येईल, लांबी आणि उंची असं सूत्र तयार होईल. आणि पाचवं जे पृष्ठफळ असेल ते हे असेल, मग ही एका साईडची रुंदी येते आणि ही उंची आहे, म्हणजे काय येईल, रुंदी गुणुले उंची. आणि त्याच्या समोरची जी बाजू असेल ते सहावं पृष्ठफळ असेल रुंदी आणि उंची. म्हणजे एकूण इष्टिकाचितीला सहा पृष्ठफळ येतात. दोन लांबी रुंदी येतात, दोन लांबी उंची येतात आणि दोन रुंदी उंची येतात. म्हणून सूत्र तयार होताना कसं होतंय बघा, दोन गुणुले याच्यावरून तयार करू शकतो आपण एल बी एल बी अधिक दोन बी एच अधिक दोन एल एच अशा प्रकारचं एकूण पृष्ठफळ येतं. हे झालं घनफळाचं सूत्र, हे झालं पृष्ठफळाचं सूत्र. आणि दुसरं एक येतं मिती. नुसतं मिती दिलं असेल, जर इष्टिकाचितीची मिती विचारली असेल, मिती दिली असेल तर मिती म्हणजेच काय असतं, एल गुणुले बी गुणुले एच अशा पद्धतीचे गणित येतात. मग या दोन गणितावरतीच, या दोन सूत्रावरतीच आपल्याला गणित कोणकोणत्या टाईपचे येतात बघा.
दोनच प्रकारचे गणित येतात. एक तर कुठलं गणित येतं, <clears throat> सपोज एखादी टाकी आहे, इष्टिकाची ती आकाराची टाकी आहे आणि टाकीचं तुम्हाला त्याच्यामध्ये किती धारकता विचारली असेल, धारकता म्हणजे काय, किती लिटर पाणी मावेल असा जर प्रश्न विचारला असेल, धारकता म्हणजेच काय, त्या टाकीमध्ये किती लिटर पाणी मावेल. ज्यावेळी असा प्रश्न येईल म्हणजे प्रश्न क्रमांक एक, दोन प्रकारचे प्रश्न साधारणतः याच्यावरती तयार होतात, अराईज होतात, दुसरे कुठलेच होत नाहीत. एक तर धारकता विचारली असेल, त्या इष्टिकाची तिच्या आकाराची धारकता किती, म्हणजे तिचं काय काढायचं असतं आपल्याला, त्या टाकीमध्ये किती लिटर पाणी मावेल, त्यावेळी आपण घनफळ काढायचं असतं. म्हणजे याचा या सूत्रांचा यूज कुठं कुठं करायचा आहे आपण ते बघतोय. ज्यावेळी धारकता किंवा किती लिटर पाणी मावेल हे जर काढायचं असेल तर त्यावेळी आपण घनफळाचा घनफळाचा विचार करतोय. आणि दुसरं असं असतं की एका हौदाला कलर द्यायचा आहे, वॉटरप्रूफिंग करायचं आहे, वरचं झाकण नाहीये किंवा कलर द्यायचा आहे, सा सगळ्या पृष्ठफळाला कलर द्यायचा आहे किंवा एखाद्या खोलीला कलर द्यायचा आहे. आपण खालच्या साईडला कलर देत नाही का, तर खाली फरशी असते म्हणून मग एकूण पाच पृष्ठफळ येतात. मग पृष्ठफळांना कलर द्यायचा आहे, त्यावेळी सूत्र जे वापरतो आपण ते कुठलं वापरतो, इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ जे की सहा पृष्ठफळ आहेत. या दोनच सूत्रावरती सगळी गणितं येतात. आपण दोन प्रकारची गणितं इथं बघूया आणि त्याच्यावरून प्रश्न कसे येतात आणि ते सोडवूया की या दोन सूत्रावरती इष्टिका चिती हे पूर्णपणे तुमचं काय होईल, कव्हर अप होईल. दोनच प्रश्न आणि सगळा जो पार्ट जो आहे याच्यामध्ये कव्हर होईल. तर बघा इथे आपण दोन गणितं लिहिलेत. एका इष्टिका चितीची लांबी रुंदी उंची अनुक्रमे, लांबी रुंदी उंची अनुक्रमे वीस सेंटीमीटर, पंधरा सेंटीमीटर व पंधरा सेंटीमीटर आहे. तर एकूण पृष्ठफळ काढायचं आहे. आता आपण पहिल्या गणिताचाच विचार करू. एकूण पृष्ठफळ काढायचे आहेत. इष्टिका चितीला एकूण पृष्ठफळ आहेत सहा. सहा म्हणजे कुठले असतात, एल बी एच, दोन दोन तयार करायचे असं सांगितलेलं आहे आपण. दोन कुठले तयार होतात, पहिला येतो एल बी म्हणजे हा, अधिक दुसरा कुठला येतोय बी एच हा, अधिक दोन दुसरा कुठला येतोय एल आणि एच असा होतोय. आता गणितामध्ये काय दिलं होतं, लांबी एल दिलेली आहे वीस, रुंदी बी दिलेली आहे पंधरा आणि एच म्हणजे हाईट दिलेली आहे पंधरा. ठीक आहे, सूत्रामध्ये किमती टाकल्या दोन, एल किती आहे वीस गुणुले बी पंधरा अधिक दोन, बी किती आहे पंधरा गुणुले पंधरा अधिक दोन, एल किती आहे वीस गुणुले एच किती आहे पंधरा. ठीक आहे, आधी कंस सोडून घ्यायचा आहे, पंधरा दुनी तीस, तीनशे अधिक पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस अधिक पंधरा दुनी तीस, तीनशे. ठीक आहे, कंसातल्या बाहेरच्या पदाने कंसात गुणायचं आहे, तीनशे दुनी सहाशे अधिक दोनशे पंचवीस दुनी चारशे पन्नास अधिक सहाशे, सहाशे सहाशे बाराशे, बाराशे आणि चारशे, बाराशे आणि चारशे सोळाशे आणि वरचं पन्नास, हे काय आलं आता सोळाशे पन्नास आलं. आता सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, आपल्याला बऱ्याच वेळा काय होतं, खाली मागे जे परिमाण दिले जातं किंवा युनिट दिले जातं ते काय द्यायचं हे कळत नाही. आता इथं बघा एकूण पृष्ठफळाला आपण दोन दोनच काय केलेले आहेत, बाजू घेतलेले आहेत, म्हणून इथे येताना सेंटीमीटरचा वर्ग असं येतं, सेंटीमीटरचा वर्ग. इथं थ्री डी चा विषय येत नाही, इथं दोन दोन बाजूंचा विचार केलेला आहे, मग याची सेंटीमीटर याची सेंटीमीटर, सेंटीमीटरचा वर्ग. हे साधं सिंपल गणित आहे. या टाईपचं एकूण पृष्ठफळ किंवा घनफळ येईल, हे एक आलं. आता दुसरं गणित थोडंसं डीप मध्ये आपण जाऊया. दुसऱ्या गणितामध्ये काय सांगितलंय, इष्टिका चितीच्या आकाराच्या एका टाकीची आतील भागाची, म्हणजे सपोज ही रूम आहे, वर्ग खोली आहे जी इष्टिका चितीची आहे, म्हणजे हिला लांबी आहे, रुंदी याच्यामध्ये फरक आहे आणि उंची पण एक आहे ठराविक, तर त्या आकाराची एक टाकी आहे, त्याच्या आतील बाजू लांबी किती दिली आहे बघा तीन मीटर, रुंदी दिलेली आहे दोन पॉईंट पाच मीटर आणि उंची दिलेली आहे दोन मीटर. टाकीला आतील बाजूने जलरोधक म्हणजे काय वॉटरप्रूफिंग द्रव आहे त्याचं लेपन करायचं आहे आणि लेपनाचा खर्च जो आहे साठ रुपये प्रति मीटरचा वर्ग असल्यास एकूण खर्च किती असं विचारलेलं आहे. मग आता इथं बघा आपल्याला पहिलं काय होतं की सूत्र काय वापरायचं आहे. आता जलरोधक प्रत्येक पृष्ठफळाला द्यायचा आहे, म्हणजे इथं घनफळाचा विचार येत नाही, इथं पृष्ठफळाचा विचार करायचा आहे. मग एकूण पृष्ठफळ आपल्याला काढावं लागेल आणि खाली त्यांनी काय सांगितलेलं आहे, वरच्या बाजूला लेपन द्यायचं नाही, वरची बाजू म्हणजे ही लांबी आणि रुंदीवाली, बरोबर आहे. जर आपण हे बघितलं आकृतीमध्ये बघितलं तर अशा प्रकारचं हे इष्टिका चिती असणार आहे. आतील बाजू जर बघितली आपण, याची आतील, याची आतील, याची आतील, याची आतील, याची आणि वरची बाजू म्हणजे वरच्या बाजूला मे बी झाकण वगैरे असेल किंवा द्यायची काही गरज नाही, तर ही लांबी आणि रुंदी म्हणजे लांबी आणि रुंदीवाला जो पृष्ठफळ असेल ते आपल्याला एकच धरावं लागेल. म्हणजे पृष्ठफळ येतील किती, पाच येतील. कोणकोणती येतील तर इथं एल बी एच आपण हे लिहूनच घ्यायचं आहे, एल बी एच, त्याच्यावरून आपण बघूया दोन एल बी, दोन एल बी येणार आहे का, लांबी आणि रुंदी हा खालचाच येईल, वरचा येणार नाही, म्हणजे एकच येईल. एक एल बी अधिक दोन बी एच अधिक दोन एल एच, बाकी सगळे काय येतील दोन दोन येतील. ठीक आहे. एल बी एच याच्या किमती बघा तीन गुणुले दोन पॉईंट पाच गुणुले दोन असं होतं. ठीक आहे, चला किमती टाका, दोन गुणुले तीन गुणुले दोन पॉईंट पाच अधिक दोन गुणुले दोन पॉईंट पाच गुणुले दोन अधिक दोन गुणुले एल किती आहे तीन गुणुले एच किती आहे दोन. ओके ठीक आहे, बरोबर आहे. हा पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. हा पॉईंटच्या ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, आधी प्लेन गुणाकार करायचा, त्यानंतर किती घरानंतर पॉईंट आहे तो बघायचा. पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तरला पंच्याहत्तर, इथे एका घरानंतर पॉईंट आहे तो एका घरानंतर पॉईंट दिलेला आहे. अधिक अधिक आधी काय करायचं आहे, कंस सोडवायचं आहे. इथं दोन पॉईंट पाच आहे, पंचवीस दुनी पन्नास, म्हणजे साधारणतः हे पन्नास असं आलं तर एका घरानंतर पॉईंट आहे तो मी सारलेला आहे आणि दोननी गुणायचा आहे.
अधिक इथं तीन दुनी सहा गुणुले सहा. ठीक आहे, अधिक आधी आपण काय करूया, गुणाकार करून घेऊया. पाच दुनी दहा, सहा दुनी बारा. ठीक आहे, सात पॉईंट पाच अधिक दहा अधिक बारा याचं बावीस, सात पॉईंट पाच अधिक बावीस किती येईल? एकोणतीस पॉईंट पाच. आता इथं काय येईल, सेंटीमीटरच्या सॉरी मीटर दिलेला आहे, मीटरचा वर्ग. एवढं काय येईल, ह्याचं एकूण पृष्ठफळाची लांबी येईल. आता त्यांनी सांगितलेलं आहे की साठ रुपये प्रति मीटर वर्ग एवढा खर्च. आता एवढी हे आलेलं आहे पृष्ठफळाची लांबी, मग एकोणतीस पॉईंट पाच एकूण जर खर्च काढायचा असेल, एकूण खर्च बरोबर एकोणतीस पॉईंट पाच गुणुले साठ करावं लागेल. ठीक आहे, आधी आपण करूया की पॉईंट नाहीये असं कन्सिडर केलं तर ही संख्या होती दोनशे पंच्याण्णव आणि गुणुले साठ, साठला आहे आपण आहे असा शून्य दिला. बघा आता सहा पंचे तीस, शून्य हातचे तीन, सहा नऊ चोपन्न, चोपन्न आणि तीन सत्तावन्न, हातचे आले पाच, सहा दुनी बारा, बारा आणि पाच सतरा. ठीक आहे, आता पॉइंटचा विचार करूया आपण. ठीक आहे, इथं एका घरानंतर पॉइंट आहे, याचा पण एका घरानंतर पॉइंट सरायचा आहे. म्हणजे एकूण खर्च त्या टाकीला जलरोधक म्हणजे वॉटरप्रूफिंग द्रव्याचं लेपन पाच पृष्ठफळाला करण्यासाठी आपल्याला खर्च येईल सतराशे सत्तर रुपये असं. ठीक आहे, तिसरं जे गणित बघतोय ते आपण बघा काय आहे गणित. एका इष्टिका चितीच्या आकाराच्या पाण्याची टाकी आहे ज्याची लांबी दोन मीटर आहे, रुंदी एक पॉईंट सहा मीटर आहे आणि उंची एक पॉईंट आठ मीटर आहे. तर त्या टाकीची धारकता काढायला सांगितलेली आहे. धारकता म्हणजेच काय, त्या पाण्यात पा, त्या टाकीमध्ये किती लिटर पाणी मावेल. धारकता म्हणजे काय, किती लिटर पाणी मावेल. आता विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात ठेवा, कोणत्याही आकाराची टाकी असेल, कोणत्याही आकाराची, आता आपण इथं फक्त इष्टिका चिती आकाराच्या टाकीचा विचार करतोय, पण कोणत्याही आकाराची, उदाहरणार्थ घना घन आकाराची टाकी असेल, शंकू आकाराची टाकी असेल, आता शंकू आकाराची नसते पण असेलच, तर आता खड्डा वगैरे तयार केल्यानंतर माती वगैरे जमते ते, किंवा अजून वृत्तचित्ती आकाराची टाकी असेल, या कुठल्याही प्रकारच्या टाकी आल्या आणि त्या टाकीमध्ये विचारलं की धारकता किती असेल किंवा किती लिटर पाणी मावा मावेल, तर या सगळ्यांचं काय काढायचं असतं, घनफळ काढायचं असतं. घनफळावरून आपण टा टाकीची धारकता काढू शकतो. मग आता इथं बघा आपल्याला विचारलेलं आहे टाकीमध्ये किती लिटर पाणी मावेल. यावेळी आपण सूत्राचा वापर करतोय, इष्टिका चितीचे घनफळ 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 काढावं लागतंय. घनफळ बरोबर एल गुणुले बी गुणुले एच, म्हणजेच काय, लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची. लांबी आहे दोन मीटर, रुंदी आहे एक पॉईंट सहा मीटर आणि उंची आहे एक पॉईंट आठ, अठरा दुनी छत्तीस, ठीक आहे, हातचे आले तीन, त्यानंतर अठरा त्रिक चोपन्न, चोपन्न आणि तीन सत्तावन्न, ठीक आहे. आता इथं बघा, इथं एक पॉईंट आहे आणि इथे एक पॉईंट आहे. गुणाकार करत असताना पॉईंटच्या घरांची बेरीज होते, एक पॉईंट एक पॉईंट दोन पॉईंट, म्हणजे उत्तर आलं पाच पॉईंट शहात्तर मीटरचा क्यूब इथं घेतोय. का क्यूब घेतोय तर लांबीचा एकदा मीटर, लांबीचा एकदा, रुंदीचा उं-, रुंदीचा एकदा आणि उंचीचा एकदा, मीटरचा क्यूब आला. आता एक लक्षात ठेवा, एक लिटर बरोबर एक लिटर बरोबर किती असतं, एक हजार सेंटीमीटरचा वर्ग एवढं असतं. आता इथं सेंटीमीटर आहे आणि इथं क्यूब आहे, सेंटीमीटरचा क्यूब असं असतं. मग एक लिटर बरोबर एक हजार सेंटीमीटरचा क्यूब असं आहे. मग आता इथं मीटरमध्ये आहे, हे सेंटीमीटरमध्ये आहे, म्हणजे याचं कन्व्हर्जन आपल्याला सेंटीमीटरमध्ये करावं लागणार आहे. सेंटीमीटरचं कन्व्हर्जन, मीटरचं कन्व्हर्जन सेंटीमीटरमध्ये करत असताना दोन शून्य वाढवाव्या लागतात. कशा वाढवायच्या हे तुम्हाला मी बाय प्रूफ दाखवते की मीटर हे सांगितलेलं असतं सगळ्यांनी, मीटर, डेसीमीटर, त्यानंतर सेंटीमीटर आणि मिलीमीटर असतं. आणि इकडं जर बघितलं तर इकडं काय असतं, अं, <clears throat> इकडं हेक्ट डेकामीटर, त्यानंतर डेकामीटर, त्यानंतर इथं हेक्टोमीटर आणि इकडं असतं तो किलोमीटर, ठीक आहे. मग आता इथं मीटर हे आपण एकक स्थानी असं धरलं एक मीटर, तर इथून इकडं जाताना एक एक शून्य वाढवायच्या, डेसीमीटर सेंटीमीटरमध्ये दोन, मिलीमीटरमध्ये तीन होतील. तर इथून इकडं जाताना शून्य कमी व्हायचे. आता इथं शून्य नाहीये तर एक एक घरं काय करायचे आहेत, पॉइंट देत चालायचं आहे. थोडक्यात आता बघा, एक किलोमीटर धरलं तर हेक्टो किती दहा, डेका किती शंभर, मीटर किती एक हजार, बरोबर आहे. एक किलोमीटर बरोबर एक हजार. इथं परत एक शून्य वाढवत जायचे आहे, चार होतील, इथं पाच होतील आणि इथं सहा होतील. मग आता इथं मीटरचं कन्व्हर्जन आपल्याला सेंटीमीटरमध्ये करायचं असेल तर मीटरवरती दोन शून्य द्यावे लागतील. पण आता इथं विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात आलं पाहिजे की इथं बघा लांबीवरती दोन शून्य, रुंदीवरती दोन शून्य आणि उंचीवरती दोन शून्य, म्हणून पाच पॉईंट शहात्तर पॉईंटचा आपण नंतर विचार करूया, पाचशे शहात्तर धरूया आणि याच्या दोन शून्य, याच्या दोन शून्य, याच्या दोन शून्य, अशा एक दोन तीन चार पाच सहा, सहा शून्य वाढतील. आता बघा हे झालं आपलं सेंटीमीटर मध्ये रूपांतरण. सहा शून्य कशा वाढवल्या, का वाढवल्या हे मी तुम्हाला सांगितलं. आता एक लिटर बरोबर एक हजार सेंटीमीटरचा क्यूब, मग हे बरोबर किती, मग ह्याला काय करावं लागेल आपल्याला, फक्त भागिले एक हजार केलं तर आपलं उत्तर निघेल. दोन दोन चार, एक हजार भागिले केलं, एक दोन तीन, एक दोन तीन, म्हणजे त्या टाकीमध्ये जे पाणी बसेल, थांबा सॉरी, आणि अजून एक राहिलं, काय होतं इथं आपण पॉईंटचा विचार केला नाही, इथं एक दोन घरांतर पॉईंट आहे, इथं पण पॉईंट द्यावा लागेल, म्हणजे आपलं उत्तर आलं फायनल तीन हां सत्तावन्न लाख साठ हजार एवढं फायनल उत्तर आलं. याला काय करावं लागेल आपल्याला, जर लिटर काढायचं असेल तर एक हजारानं भागावं लागेल. पाच चार शून्य भागिले काय करावं लागेल एक हजार, एकूण लिटर, एकूण लिटर एक दोन तीन एक दोन तीन म्हणजे त्या टाकीमध्ये पाच हजार सातशे साठ लिटर पाणी मावेल. थोडक्यात काय आहे की पाणीमध्ये टाक टाकीमध्ये पाणी किती मावेल असं जर प्रश्न विचारला तर घनफळ काढायचं आहे. जर युनिट आपल्याला मीटरमध्ये दिलं असेल तर ते सेंटीमीटरमध्ये करायचं आहे. सेंटीमीटरमध्ये का करायचं आहे तर एक लिटर बरोबर एक हजार सेंटीमीटरचा क्यूब असतो. त्या अनुषंगाने आपण काय केलेलं आहे, परत भागिले एक हजार केलेला आहे आणि पाच हजार सातशे साठ लिटर पाणी मावेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकूण इष्टिका चितीमध्ये तीन टाईपची गणितं घेतल्यात आणि मला नाही वाटत की या तीन टाईपपेक्षा वेगळी गणितं काय येऊ शकतात. मी परत एकदा तुम्हाला अनालिसिस करून सांगते. इष्टिका चितीचं घनफळ, घनफळ असेल तर आपण एल बी एच काढलं आणि पृष्ठफळ असेल तर या दोन सूत्रावरतीच आपण काय केलं होतं, दोन बी एच अधिक दोन एल एच अधिक दोन एच एल. ओके, ह्या दोन सूत्रावरतीच गणित कशा पद्धती येते ते एवढं बघितलं. एक तर तुम्हाला घनफळ काढायला सांगितलं तर तुम्ही डायरेक्ट हे सूत्र वापरायचं. घनफळाला एच असतं हे पण तुम्हाला सांगितलं. पृष्ठफळ म्हणजे एकूण पृष्ठफळ, इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ सहा होतात, कसे होतात हे पण दाखवलं. आता दुसरा प्रश्न की यांना याला जोडून काय प्रश्न येतात, म्हणजे डायरेक्ट घनफळ आणि पृष्ठफळ असं काढण्यापेक्षा किंवा असे प्रश्न विचारण्यापेक्षा गणित कुठल्या टाईपचे येऊ शकतात, तर घनफळाच्या बेसिस अकॉर्डिंग टू इष्टिका चितीचं घनफळ हे जर सूत्र वापरायचं म्हटलं तर एखाद्या टाकीला किती धारकता आहे म्हणजे किती लिटर पाणी मावेल असा जर प्रश्न विचारला तर आपल्याला घनफळ हे सूत्र वापरावं लागतं. आणि पृष्ठफळ हे सूत्र कधी वापरावं लागतं तर एखाद्या टाकीला कलर द्यायचा आहे किंवा रंगरंगोटी करायची आहे, जलरोधक द्रव्याचं लेपन करायचं आहे, म्हणजे आपण सगळ्या पृष्ठफळाचा इथं विचार करतोय. तर हे दोन आपण म्हणजे दोनच इष्टिका चितीचे हे दोनच सूत्र आहेत आणि या टाईपची याच्यावरती उदाहरणे म्हणजे तीन ते चार टाईपची, चारच टाईपची घनफळ काढा, पृष्ठफळ काढा किंवा धारकता काढा किंवा द्रव्यरोधक किंवा कलर द्यायचा आहे तर काय, म्हणजे दोन सूत्राचा वापर करून दोन गणित आणि डायरेक्ट दोन असे चारच टाईपची या प्रकरणामध्ये गणित येऊ शकतात.